Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळमध्ये N G O कडून बेरोजगाराची फसवणूक, मनविषयी शिक्षणाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन. शिक्षणाधिकारी यांना मनविषयीचे निवेदन, मुख्य संचालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. आज दुपारी चार वाजेपर्यंत गुन्हा दाखल करण्याचे शिक्षण विभागाचे आश्वासन. सर्वत्र शिक्षा समिती नावाच्या दिल्लीस्थित N G O कडून यवतमाळ जिल्ह्याची शासकीय भरती प्रक्रियेच्या नावाखाली बेरोजगार युवकाची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या संदर्भात महाराष्ट्र निर् नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नारवटकर यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत एन जी ओच्या मुख्य संचालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मनसेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की उमेदवाराकडून अर्जासाठी तीनशे ते चारशे रुपये शुल्क आकारण्यात आले. निवडणुकीच्या वेळी सिक्युरिटी डिपॉझिट या नावाखाली प्रत्यक्ष पंधरा हजार पाचशे रुपये घेण्यात आले. केंद्र किंवा राज्य सरकारकडून कोणतीही परवानगी नसताना शासकीय भरतीसारख्या जाहिराती स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्धी करण्यात आल्या. निवड झालेल्या उमेदवारांना जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यातून बालसंस्कार कार्य देण्याचे आश्वासन देण्यात आले. मात्र या योजनेला कोणतीही शासकीय मान्यता नव्हती. नारवटकर यांनी असा गंभीर आरोप केला आहे की शिक्षण विभागात काही अधिकारी या आर्थिक उलाढालीत सामील असून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करीत आहेत. बेरोजगाराचे पैसे परत करून खरे दोषी सो सोडून किरकोळ कर्मचाऱ्यावर कारवाई केली जात आहे. हा चोर सोडून संशयाला फाशी देण्याचा प्रकार आहे, असा आरोपही निवेदनात करण्यात आला. मनसेने इशारा दिला की जर शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ तपास करून संबंधित एन जी ओ च्या मुख्य संचालकावर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर फसवणूक झालेल्या बेरोजगारासाठी विद्यार्थी सेना, शिक्षण विभाग व पोलीस प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन उभारले. बेरोजगार युवकाकडून घेतलेले काही शे शेकडो रुपये परत करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला असल्याचेही समोर येत आहे. अशा प्रकारे प्रकरण झाकून टाकल्यास दोषी अधिक बळ मिळेल आणि भविष्यात पुन्हा पुन्हा फसवणूक प्रकार घडतील, असा इशाराही मनसेने दिला आहे. या प्रकरणावर शिक्षण विभाग कोणते ठोस पावले उचलतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रसंगी मनसे यवतमाळ शहर अध्यक्ष अमित बंदोरे, सुनील तायडे, प्रथमेश पाटील, तुषार कटपल्लेवार, दर्शन नानवरे, प्रज्वल ढवळे, निखिल गुजलवार, विनय मातने, अमोल भावरे, गणेश कोवे, श्रीराम खंडारे, तुळशीदास सावले, गणेश कानपुरे, ऋषी बनसोडे, सुदर्शन पुनवटकर, धनंजय राठोड, राम राठोड, शंकर कासारकर, शेख मुझफ्फर, प्रकाश मोरे, लक्ष्मण बावणे हे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.